आष्टीचा तालमीतला आहे.
फायनलची कुस्ती.
शाबास रे राहुल, शाबास राहुल, शाबास.
संतोष
दाब.
संतोष सुपरकर, जालना इंगळे सर, जालना इंगळे सर माझ्याकडे इकडे या जरा. काम आहे. सुपरकर आहे का तुमचा? चला. हा, या ठिकाणी रेड कॉस्ट्युम सुनील काकडे प्रथम, अलिम शेख ब्लू. ओके, चला फायनल कुस्ती 92 किलो वजन गट. यानंतर तयार राहायचं राहुल काकडे रेड कॉस्ट्युम. फायनल कुस्तीसाठी 97 Rahul Kakade red costume, Krishna Pawar blue costume. ग्रामीण कृष्णा पवार आहे का?
आहे सर, आहे आहे.
कॉस्ट्युम करा, ब्लू कॉस्ट्युम करा. चला.
ए शाबाश.
थांबा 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 थांबा. ए बार
मेडिकल वाले
कोणी बी लय इथं गेम दाखवण्याचा प्रयत्न करू नका. इंजुरी होत आहे तो हातावर आळ. चला बरोबर बोल ना, बरोबर. चला अलिम शेख तयार राहायचंय. त्यानंतर Rahul Kakade red costume, Krishna Pawar blue costume final साठी तयार राहायचंय.
बसव खाली बसव.
मार पडते डेंजर ओपन. चला.
बाईट येतो हारतोय म्हणजे खेळ ना फास्ट त्याला.
दोन्हीही तसेच मातबगार मल्ल बिंदास. प्रत्येक जण आपली ताकद आजमावतोय. मनगटातली रग मॅटवर उतरण्याचा प्रयत्न.
ऍक्शन करायचं पहिलवान, ऍक्शन. ब्लू अटॅक करायचा, डिफेन्स नाही करा, अटॅक करायचा. चला.
संकेत चल की जाय हप्ता जर की संकेत चल ढकल की त्याला बाहेर. संकेत ढकल की, ढकल की. बरोबर आहे सर, एक मिनिट. ए, संकेत चल, संकेत चल, संकेत चल, थकले, एक मिनिट चल लवकर. एक चार चार संकेत चल.
घे चितपट घे संख्या, चल. शाबास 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 संख्या, शाबास. शाबास शाबास संख्या, शाबास.
हाँ बोलो ना, ग्राउंड पे ना कुश्ती.
बसव एकदा खाली, खाली बसव संकेत.
2:30 बजे आ जाओ तुम बरोबर.
ए, बोल, संकेत वर चल. बरोबर, बोला, बोला. संकेत वर, दुसरा, दुसरा, दुसरा. संकेत मार, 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 संकेत मार, संकेत मार, बरोबर.
शाबास शाबास, मार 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 संख्या, शाबास. व्हेरी गुड संख्या, शाबास.
यानंतर तयार राहायचंय सुनील खैरवाळ बीड, रेड कॉस्ट्युम, अलीम शेख blue costume. Sunil Bairwal red costume, Alim Shaikh red blue costume फायनलसाठी तयार राहायचंय. 92 kilo final. ठीक का? बैरवाळ आहे का? सुनील कुठं आहे? सुनील बैरवाळ दोघं तयार राहायचं हा?
ते किती किलो 86 काय? किती होतं 86 मध्ये? मग थर्ड साडी घ्या ना.
वर संकेत हलव त्याला.
हा, लगेच त्याला कॉल करा ना, त्यांना कॉल करा.
संकेत चल, उठ, उठ. बरोबर आहे. वर वर ढकल बाहेर, बाहेर ढकल. संकेत लाव की लाव. ढकल बाहेर संकेत, चल ढकल. संकेत बाहेर ढकल, ढकल बाहेर.
नाही नाही, मेडिकल वाले नाही.
हा रोज कापूस आणा, कापूस आणा घरात मध्ये. तुम्ही या इथं आधी तिथलं करू नका.
मॅचसाठी इथं मेडिकलचे फर्स्ट एड आणून ठेवा बरं इथं. कुणासाठी इथं किरकिर करते ते सुविधा द्या जरा थोड्यांना. लागले त्या प्लेयरच्या डोळ्यात रक्त आलंय. तुम्ही मला खाली समोर येऊन तुम्हाला पाठवतात त्याला. तुम्ही हुडकून घ्या.
शाबाश शाबाश बीड, कमान बीड.
अटॅक कर संकेत.
प्लेअर घायल होते तो दहाडते है जबरदस्त. त्या म्हणीप्रमाणे रेड कॉस्ट्युम मधला गोविंद बिराजदार मैदानात. संकेत डोगरच्या विरोधात सुंदर आणि इथं डाक मारण्याचा, टांग मारण्याचा प्रयत्न.
पायवड पायवड संकेत, पायवड संकेत, पायवड संकेत, पायवड संकेत, डाव्या
शाबास.
चल संकेत, थोडं राहिलं.
हाताने पायवड.
शाबाश शाबाश.
संकेत, ढकल त्याला बाहेर, ढकल ढकल, बरोबर, शाबास.
शाबास शाबास डगल.
ए घुसून खेळ संकेत.
अटॅक कर, अटॅक कर, चल.
काय मग शकील सिरियल आहे का?
हा हा, खेळणार आहे, खेळणार आहे, खेळणार आहे.
या.
दाब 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 दाब, झाला झाला झाला. हा दाब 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 दाब, दाबला दाबला. ये पाहिजे.
या ठिकाणी कुस्ती सुरू, रेड ब्लू धाराशिव ग्रामीण दोन्ही संघाचे मातब्बर खेळाडू आणि बाहेर पॉईंट घेण्याचा प्रयत्न.
बरोबर आहे जारवाल, बहुत अच्छे. पटना का
सामन्यावर पकड सुंदर प्रकारे.
दांड दांड दांड. अरे ते पोरग आपल्याकडे शिकेल बीडचं. ढकल बाय, ढकल, बस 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 बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
आतमध्ये यायचंय, आतमध्ये पंचांची शिटी वाजली, आतमध्ये यायचंय.
चल येऊन जा मध्ये.
व्हेरी गुड.
शाबाश शाबाश, बरोबर बरोबर जारवाल, बहुत अच्छे. असाच असाच असाच, बरोबर आहे, बरोबर आहे जारवाल भाऊ.
वाले की.
हा शाबास शाबास, लय भारी.
पंचांनी ब्लू अटॅक सांगितलेला, त्याला अटॅक घुसून खेळा.
हा, हेच पाहिजे.
आम्ही फक्त पोलीस स्टेशनला कुस्ती खेळत ना, मैदानात ही कुस्ती खेळण्याची आमच्या ताकद आहे. त्या दोन खेळाडूंना दाखवलेलं आहे. मंगेश गायकवाड तयार आहे का? मंगेश गायकवाड.
येऊ दे त्याला, येऊ दे, फक्त ताकद लाव, होड कर फक्त.
विजय जारवाल आहे का? विजय जारवाल तयार आहे का? विजय, विजय आहे का? विजय,
बस बस, शाबास शाबास, होड कर फक्त. बरोबर जारवाल, शाबास. हा, बस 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 बस, थोडा खाली वाकून, शाबास.
विजय जारवाल आहे का? विजय जारवाल, छत्रपती ग्रामीण.
आहे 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 ते. बस, होड कर त्याला, होड कर, बस बस, होड, धरून ठेव, धरून ठेव, धरून ठेव, धरून ठेव.
फेर ना वादे वादे फेर फेर ना वादे.
शाबास शाबास.
फायनल इकडे लक्ष द्या सर्वांना. 57 किलो वजन फायनल कुस्ती. मोबिन शेख red costume, Sanket Pawar blue costume final. चला
पुढचं सांगा सर, पुढचं पुढचं.
संकेत बरोबर आहे, बरोबर आहे. संकेत चल, बरोबर आहे. संकेत चल, बरोबर आहे. संकेत चल, संकेत बरोबर आहे, चल. संकेत उभा राहा, उभा. संकेत उभा राहा, उभा राहा. उचल संकेत, उचल.
चल भी.
कडे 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 कडे.
पुश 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 पुश.
फायनल कुस्ती अटॅक करा. स्वप्नील अटॅक करा. बाबासाहेब अटॅक करा. फायनल कुस्ती तुमची ओपन मध्ये.
दररोज खंबा खंबा लगेच 500 रुपये, लगेच कॅश 500 रुपये.
एक मिनिट, एक मिनिट. ढकल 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 ढकल.
दोन झाली, दोन झाली.
जमत नाही. इकडे द्या तुम्ही साईड. या कुस्तीची
अरे तांबू बोलते.
करायचंय Mobil Patel red costume, Santosh Pawar red blue costume.
झाली झाली झाली.
स्वप्नीला टाका, ते खेळतो तो.
सलीम, आराम से सलीम.
मॅटवर बोलवा आणि तीन कॉल.
मारला रे लोळू लोळू राजू भाऊ, लोळू लोळू मारला रे. दूध कुठे गेला रे तो?
आणि या ठिकाणी राहुल काकडे, बरोबर आहे, राहुलच ना.
तुझं नाव लॉटचं नाव होतं का?
आहे आहे, नाव आहे ना.
आहे ना, 100ला आहे तू.
वेट दिलेलं आहे ना त्यांनी.
क्या बात है सलीम, शाबाश सलीम. बताओ, भैंस का दूध निकालता, बताओ उनको.